राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी Bhujang Chavan. आज दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चौदा. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. महायुती तोडणाऱ्या नेत्यांना पाडण्याचे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे आदेश. भाजपाचे एकनाथ खडसे, विनोद तावडे, आशिष शेलार शिवसेनेच्या निशाण्यावर. नायडूंच्या नांदेडमधील भाषणानंतर मोंढ्यात काही काळ तणाव. एम I am पक्षाला वेळीच व्यसन घाला, आमदार रेड्डी यांचे जाहीर सभेत आवाहन. आज अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस. तडजोड, मतभेद आणि वाटाघाटींना आला वेग. आज जिल्हा परिषदेच्या सभापतीची होणार निवड. रोहिदास जाधव, वंदना लहानकर, संजय बेडगे सभापती पदाच्या रेसमध्ये. आता बातमीपत्र विस्ताराने. महायुती तोडण्यास ज्या नेत्यांनी मदत केली त्यांना पराभूत करा असे आदेश मातोश्रीवरून शिवसैनिकांना देण्यात आले आहेत. यासाठी शिवसेनेने एक हिटलिस्ट जाहीर केली आहे. या लिस्टमध्ये एकनाथ खडसे, विनोद तावडे, आशिष शेलार यांची नावे आहेत. महायुती तोडण्यामागे विधानसभेचे विरोधी पक्षनेते एकनाथ खडसे तर विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते विनोद तावडे आणि मुंबईचे शहराध्यक्ष आशिष शेलार या नेत्यांचा हात असल्याचा आरोप शिवसेनेने केला आहे. त्यामुळे भाजपाच्या या नेत्यांना निवडणुकीमध्ये पाडण्याचे आदेश मातोश्रीवरून देण्यात आले असल्याचे बोलले जात आहे. या नेत्यांना पाडण्यासाठी शिवसेनेने त्यांच्या मतदारसंघात चांगलीच फिल्डिंग लावली असल्याचं बोललं जात आहे. यासाठी शिवसेनेने त्या त्या मतदारसंघातील भाजपाच्या काही नाराज नेत्यांशी संपर्क साधल्याचीही माहिती समोर आली आहे. शहरातील जुना मोंढा टावरच्या परिसरात भाजपाकडून केंद्रीय मंत्री व्यंकय्या नायडू यांच्या प्रचार सभेचे आयोजन करण्यात आले होते. भाजपाची ही पहिलीच सभा असल्यामुळे जिल्हाभरातून कार्यकर्ते आणि नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी व्यंकय्या नायडू यांच्यासह नांदेड उत्तरचे उमेदवार माजी महापौर सुधाकर पांढरे, नांदेड दक्षिणचे उमेदवार दिलीप कंदकुर्ते आदींची भाषणे झाली. रात्री आठ वाजेच्या सुमारास व्यंकय्या नायडू यांचे भाषण संपल्यानंतर परंतु त्याचवेळी या रस्त्याने बालाजी मंदिरातील काही भाविकांची पालखी निघाली होती. रस्त्यात नायडू यांची सभा असल्यामुळे पालखीचा मार्ग बंद झाला होता. त्यामुळे पालखीतील काही नागरिकांनी आणि भक्तांनी पालखी थांबविण्यास नकार दिला. त्यामुळे भाजपा आणि बालाजी भक्तात काही काळ वादावादी झाली आणि परिसरातील वातावरण गरम झाले. परिस्थिती चिघळण्याआधीच पोलिसांनी मध्यस्थी करून सुरू असलेली भाजपाची प्रचारसभा थांबविण्याच्या सूचना केल्या. त्यानुसार नायडूंची ही नियोजित सभा थांबवावी लागली.
हैदराबादसह आंध्र प्रदेशात एम I am या पक्षाने उच्छाद मांडला असून भाजपा पक्षाचे कार्यकर्ते या पक्षाच्या विरोधात संघर्ष करत आहेत. नांदेड जिल्ह्यामध्ये देखील हा पक्ष फोफावत चालला असून पक्षाला वेळीच वेसण घालण्याचे आवाहन आमदार रेड्डी यांनी आपल्या जाहीर भाषणात केले. शहरातील जुना मोंढा टावरच्या परिसरात आयोजित सभेत आमदार रेड्डी बोलत होते. भाजपाने नांदेड जिल्ह्यात प्रचाराचा नारळ फोडला असून व्यंकय्या नायडू यांच्या जाहीर सभेचे आयोजन केले होते. यावेळी व्यासपीठावर जिल्हाध्यक्ष डॉक्टर धनाजीराव देशमुख, प्रवीण साले, राम चौधरी, अजित गोपझडे, चैतन्य बाबू देशमुख, डॉक्टर शोभा वाघमारे, अरुंधती पुरंदरे, माजी महापौर सुधाकर पांढरे, माजी सभापती दिलीप कंदकुर्ते, श्रावण पाटील भिलवंडे आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर धनाजीराव देशमुख यांनी केले तर सूत्रसंचालन प्रवीण साले यांनी केले. महाराष्ट्र राज्यात विधानसभा निवडणुकीसाठी नियोजित कार्यक्रमानुसार आज इच्छुक उमेदवारांना अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस असून त्या अनुषंगाने बड्या राजकीय पक्षांच्या नेत्यांनी अपक्ष आणि पक्षाचे मतपुटी करणाऱ्या उमेदवारांची मनधरणी करणे सुरू केले आहे. बड्या पक्षांच्या उमेदवारांनी आपल्या वजिराच्या माध्यमातून अपक्ष उमेदवारांना तडजोडीसाठी आणि वाटाघाटीसाठी बोलून त्यांना अर्ज मागे घेण्याची विनंती देखील केली आहे. राज्यात सर्वात जास्त उमेदवार नांदेड उत्तर आणि भोकर विधानसभा मतदारसंघात असून पहिल्या दोन दिवसात भोकरमधून वीस जणांसोबत एकूण चौतीस जणांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतले आहेत. आज दुपारी तीन वाजेपर्यंत अर्ज मागे घेण्याची वेळ असून तीन नंतर किती उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत ते समजणार आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
आरोग्य, व्यवसाय, शिक्षण व आर्थिक प्रगतीतील अडथळ्यांचे मूळ कारण म्हणजे वास्तुदोष. आमच्याकडे कौटुंबिक अडचणी, व्यवहारातील समस्यांवर खात्रीशीर सल्ला मिळतो. आपल्या राहत्या घराचे वास्तुदोष काढा आणि झपाट्याने प्रगती करा. नवीन बांधकाम वास्तुतज्ञाच्या सल्ल्यानेच करा. आमच्याकडे वास्तुविषयक सल्ला तसेच रत्न व रुद्राक्ष वापराबद्दल खात्रीशीर मार्गदर्शन मिळेल. संपर्क इंजिनियर अनिरुद्ध शिरसाट, सत्त्याण्णव चौसष्ट शून्य दोन बावीस नव्याण्णव. शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक कार्यक्रमाची रंगत वाढते आकर्षक स्टेज डेकोरेशननी. घर कार्याला शोभा येते सुशोभित मूर्ती आणि फर्निचर सजावटीने. लग्न उत्सवातील स्टेज डेकोरेशन, शाळेचे प्रोजेक्ट, सजावटी आणि थर्माकॉलच्या आकर्षक मूर्तीसाठी संपर्क करा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त डेकोरेटर रवींद्र पाठक यांच्याशी. संपर्क नव्याण्णव बावीस नव्वद नव्याण्णव चौऱ्याहत्तर.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. मागील महिन्यात एकवीस सप्टेंबर रोजी जिल्हा परिषद अध्यक्ष आणि उपाध्यक्षपदाची निवड झाली. त्यानंतर सभापतीपदी कुणाची वर्णी लागणार याबाबत चर्चेला उधाण आले होते. आज सकाळी अकरा वाजेच्या सुमारास सभापतीपदाची निवड होणार असून सभापतीपदाच्या चर्चेला पूर्णविराम मिळणार आहे. अध्यक्षपद काँग्रेसकडे गेल्यानंतर उपाध्यक्षपद राष्ट्रवादीकडे गेले. त्यानंतर जिल्हा परिषदेतील असलेल्या चार विशेष समितीचे सभापतीपद आमदार नाईक यांच्या गटाकडे जाण्याची शक्यता आहे. उर्वरित तीन सभापतीपदे काँग्रेसकडे राहतील असा अंदाज आहे. त्यानुसार खासदार अशोकराव चव्हाण यांच्या भोकर मतदारसंघातील मुगट गटाचे सदस्य रोहिदास जाधव, त्याचबरोबर लहान गटाच्या सदस्या वंदना लहानकर आणि आमदार वसंत चव्हाण यांचे समर्थक संजय बेडगे यांच्याकडे सभापतीपदे दिले जाण्याची शक्यता आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. भोकरमध्ये कंटेनरची दुचाकीला धडक, दोन शिक्षक ठार. नोडल अधिकाऱ्यांना सुट्टीच्या दिवशी देखील कार्यालयात उपस्थित राहण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या सूचना. आचारसंहिता उल्लंघन प्रकरणी सहा जणांवर गुन्हे दाखल. आज असणारे काही वाढदिवस: प्रफुल्ल कुलकर्णी, सर्जितसिंह गिल, शिरीष कुमार वेमपाथी, गजानन चलिंद्रवार, संजय आलेवाड, आशिष सोनी, मोहम्मद सादिक, पिंटू पिनलवार, अमोल वानखेडे, धनराज मंत्री, विकास सिसोदिया, फहाद खान या सर्वांना नमस्कार लाईव्हतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. महायुती तोडणाऱ्या नेत्यांना पाडण्याचे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे आदेश. भाजपाचे एकनाथ खडसे, विनोद तावडे, आशिष शेलार शिवसेनेच्या निशाण्यावर. नायडूंच्या नांदेडमधील भाषणानंतर मोंढ्यात काही काळ तणाव. एम I am पक्षाला वेळीच व्यसन घाला, आमदार रेड्डी यांचे जाहीर सभेत आवाहन. आज अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस, तडजोड, मतभेद आणि वाटाघाटींना आला वेग. आज जिल्हा परिषदेच्या सभापतीची होणार निवड. रोहिदास जाधव, वंदना लहानकर, संजय बेडगे सभापती पदाच्या रेसमध्ये.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी Bhujang Chavan तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
मी प्रशांत चलिंद्रवार तुम्हाला देणार आहे आज, आत्ता आणि ताबडतोब घडलेली प्रत्येक बातमी सखोल विश्लेषणासह. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.